नमस्कार, आपण आज आलो आहोत शहापूर. अत्यंत आपल्या जवळचं ठिकाण आहे. गावापासून जवळपास सात ते आठ किलोमीटर, जवळपास दहा किलोमीटरच्या आसपास येईल. बघा, मशानभूमी कशा पद्धतीनं सुशोभीकरण करण्यात आलेले आहे आपण बघू शकता. एक ठिकाणी विकास तर काही ठिकाणी भकास अशी वेगवेगळ्या गावाची परिस्थिती आहे. राजकीय पुढारी लोकांना कुठं काय खावं याचीही थोडेफार भान राहिलेले नाही. बऱ्याच गावांनी मशानभूमी आलेल्या असतात, परंतु मशानभूमीचा पैसाही संगनमताने हडप केलेला असतो. बघू शकता आपण, अतिशय चांगल्या पद्धतीनं मशानभूमीचं सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे. आलेल्या नातेवाईकांसाठी बसण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. हे जालना जिल्ह्यातील अंबड तालुका शहापूर ठिकाणी दृश्य आहे.